हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज जरा तुमच्या पूनम ताईला थोडा उशीरच झाला भावा बहिणीनं व्हिडिओ टाकायला. ते काय झालं, लय दमली आव, काय सांगायचंय. झंपार शिव शिव, साड्यांना फॉल करू करू मानन तीन. आज जरा झोपली मी उशिरापर्यंत. आज मिशनीकडे गेलीच नाही अजून, त्याच्यामुळं लय ही झाला लोड. तर आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई, कोणाचं लग्न आहे, कोणाचं लग्न आहे, कोणाच्या त्यांच्या मने लग्नाचं जम्पर मी कोणाच्या शिवते. ती दुसऱ्याचं आहे, दुसऱ्याचं कोणाचं असत, आमच्या शेजारी दुसरं कोणाचं तरी आहे, त्यांचं शिवते जम्पर. आणि राहिली गोष्ट तर दादाचं लग्न, तर दादाचं लग्न आलंय जवळ. दादाची आई नाही का, तिच्या पोराचं लग्न, त्याचं लग्न आहे, पण ते नवरीच्या तिकडंच आहे त्यांचं काय असेल ती. बरं असा नका, पण भावा बहिणीनं अजून एक मला सांगायचं आहे तुम्हाला. तर आता लग्न जवळ आलेलं आहे आणि आशा ताईंनी एका कमेंट केली की पूनम ताईला साडी घ्या भारी, दादाची आई. कसं आहे भावा बहिणींनो, एकतर कुठल्या बी गोष्टी माणूस परिस्थितीतून करत असतंय आणि त्याच्यात आपण असं राग रुसवा धरायचं ही चांगली गोष्ट नाही. तर त्यांनी साडी घेतली नाही घेतली तरी काय आपला काय कोणावर राग नाही, बरोबर का नाही? आणि काय करायचंय म्हणले, तुम्ही कमेंट केली, तुम्ही म्हणला इथलंय मोठा आहे, म्हणजे तुम्ही म्हणला त्यातच आली. आणि ती दादाची आईचं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे एकतर कसं जे जे त्याला माहिती असतं काय गोष्टी, त्याच्यामुळं आपण कुठल्याही गोष्टीचा हट्ट आणि राग धरणं म्हणजे चुकीचं असतंय. तर साडी तिने जरी नाही घेतली तरी काय आपण रागाला जाणार नाही तुमची पूनमताई, बरोबर का नाही? आणि का म्हणून जायचं, अजिबात नाही. जाऊन द्या, चहा नाही पिली अजून, साड्यांना फॉल करायचंय मला. आणि लग्न लवकरच आहे, म्हणजे आता लग्न जवळच आलेलं आहे बरं का ती. आमची तर काय अजून, मी तर काय आता लग्नाच्या घरचीच नाही अजून तयारी झाली तर माझी काय व्हायची नाही का. तर तुम्हाला लग्नाच्या टायमाला व्हिडिओ तर दाखवीनच मी. मी काय अजून व्हिडिओ फिडिओ बनवलेला नाही तिकडं काय, कारण की माझंच मला इकडचं उरकाना तर तिकडं कवा जावं असं झालं ना. तर आता बऱ्याच भावा बहिणींना वाटतंय की लग्न कोणाचं आहे, कोणाचं, कोणाचं आहे, कोणाचं.
तर लग्न आहे बघा दादाचं. जावाय मी म्हणते ना, जावाय जावाय, त्या जावायचं. आता एका ताईची मला अजून बी कमेंट आलेली आहे की आता तू जावाय म्हणू नको. आता ती पहिल्यापासून लहानपणापासून मी म्हणते जावाय जावाय, ते काय आता नवीन नाही म्हणत. माझा पहिल्या स्टार्टला बी व्हिडिओ आहे बघा जावाय म्हणूनच. ज्यावेळेस मी नवीन यूट्यूबवर आली होती त्यावेळेस अशी मी जावाय अशी लहानपणापासून आपल्या गावाकडची लोक म्हणत नाहीत बाई जावाय कुठं काय काय बी म्हणते ती, तसं मी आपली म्हणती जावाय जावाय. तर एवढं विशेष वाटायसारखं काय आहे का सांगा बरं भाऊ बहिणी. हा? आता तुमचं म्हणणं आहे तर नाही म्हणत जावाय, दादा म्हणेन दादा. हा, पण ती सवय लागली व तोंडात येतं, मनानेच येतं तोंडात जावाय म्हणून. तर असू दे भाऊ बहिणीनं, चला चहा प्यायचा आहे अजून, जम्पर शिवायच्यात, जेवण नाही केलं, जेवायचंय, चहा नाही पिले. आज मी आहे ना उशीरच झाला, मी उठली होती लवकर सकाळी, पण आज माझं आहे ना जरा दुखत होतं म्हणून परत झोपली आहो. मग चांगल्या 11 11:30 वाजल्या, 11 11:30 वाजताच उठली, लय उशीर झाला. तब्येत म्हणजे जास्त अंग दुखायला लागलं ना माझं, जास्तच अंग दुखायला लागलं जादा वेळ झोपल्यामुळं. आणि पायातली बी शीर जरा दुखते ना. तर आता पियाला लावलाय चहा कराय, पियाची बी तब्येत नाही बरोबर, सर्दी खोकला झालाय तिला, खोकून खोकून जाम झाली ती बी. गोळ्या आहेत त्या तिथं, ती काय खाल्ल्या का नाही कोणाच ठाऊक. तर जेवायचंय बी मला, आजचा बेत काय बनवलाय ती बी दाखवते तुम्हाला. चहा पिलं तर भूक जाईल. आता 12 वाजून गेले म्हणे झाले ते. आणि चहा चहा नंतर पिते, जेवण बी करते, नाही तर भूक गेली ना की मग जेवण डायरेक्ट संध्याकाळीच करायचे. एकतर न जेवून न जेवून मला काय झालंय, अशक्तपणा जाणवतोय भाऊ बहिणी, लय अशक्तपणा, असा हातपाय गळाटा, चक्कर येणं. जेवणाचं नाही राहिला माझा समतोल, टाईम नाही राहिलं टाईम जेवणाचं, त्याच्यामुळं काय होतंय अवघड होऊन बसतंय. भात बी आहे की, भात परतायचा की येऊ सर बरं. परत भांडी कुठं गेली.
जेवण करते आता आधी, मग चहा पिते. चहा तर प्यावाच लागल. भांडी घासून ठेवले ते बाहेर उन्हाला. ठेवते तर ते भात का नाही परत लाग, किती मोठा भात नास होईल त्यो. कांदा, उलशी, हळद, हिरवी मिरची टाकून पिया परतायचा ना भात. नास दुसान पाणी करू नका. हा? होय. रात्रीचा भात आहे. बटाट्याचं कालवण आहे. बाजरीची भाकर, बटाट्याचं कालवण. हो का भात किती मोठा भात आहे. ह्यो परतला तर नाही व्हायचं वय. हा? अरे देवा देवा, चला जेवाय भाऊ बहिणींनो, आता जेवते मी, जेवण करते. तू जेवली का ग? चला जेवाय तुम्ही पण. हो का, मांडून ठेवली भाकर मी. ती नाकातली नळी वडायची की, नळी वडली ना सारखी बरं वाटतं. चला जेवाय भाऊ बहिणीनं. खाते भाकर मग जेवण करायचं बघते.
मस्त पैकी बटाट्याचं कालवण आहे. बाजरीची भाकर. जेवते आता.